मानसिक त्रास झालेल्या शीतल चकोते यांनी चांगभलं न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपली व्यथा मांडत आत्महत्या करण्याचे सांगितले होते. त्यानंतर भावनिक होऊन शीतल चकोते यांचे चुलत भाऊ गणेश बेकरीचे मालक यांनी त्यांना बेकरीमध्ये बोलावून त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करण्याचा सोडून शिरोळ पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. हा प्रकार म्हणजे रोग रेड्याला आणि इलाज पखालेला असाच म्हणावा लागेल.
मी शीतल चकोते एक डिसेंबरला गणेश बेकरीच्या वि- विरोधात बैठ एक दिली होती की भाडेवाढ मिळावे म्हणून. ब- ब- बावीस रुपये भाडं देते ते पंचवीस रुपये, टोल नाका वाढले, ब बाकीचे मेंटेनन्स, बाकीचे मिस्त्री मजुरी सगळं वाढल्यामुळे मी फक्त पंचवीस रुपये भाडेवाढ वाढवून द्या म्हणून, सहा गाड्या असताना ब- मला परवडत नाही म्हणून भाडेवाढ मागले होते. त्यांनी आर्थिक लोभा लाभापोटी माझ्या विरोधात शिरोळ पोलीस स्टेशनला घनश्याम सुतार यांनी माझ्या विरोधात तक्रार दाखल केली आहे की आर्थिक लाभापोटी आत्महत्या करत आहे म्हणून, आर्थिक लाभापोटी मी आत्महत्या करत आहे म्हणून माझी तक्रार. यांनी बोलवून मला विचारायला पाहिजे की तुला काय अडचण आहे बाबा, भाडंवाढ वाढवून अं, देऊ शकत नाही. बोलवून यांनी विचारायचं काम होतं, ते अं, न काम करता डायरेक्ट पोलीस स्टेशनलाच म- घनश्याम सुतार कोण आहे मला माहीत नसताना त्यांनी त- माझ्या विरोधात तक्रार केली शिरोळ पोलीस स्टेशनला. हे चुकीचं आहे ना. आणि बोलवून विचारायचं काम यांचं होतं, मालकाचं होतं. मालक यांनी आत्महत्या प्र- करायला प्रवृत्त करल्यात आम्हाला. उद्या मरायचे आज मर, तुझ्या विरुद्ध तक्रार केले, असं हे केलं त्यांनी.
यावर तुमचं मत काय? आता घनश्याम सुतारचं घनश्याम सुतारनी जी काही तक्रार दाखल केली यावर तुमचं काय मत आहे?
मी आत्महत्या जरी केलं तर पहिला घनश्याम सुतारला यात पकडावं, त्याचा माझा काय संबंध नसताना त्यांनी माझ्या विरोधात तक्रार करायची काय संबंध आहे? मी गणेश बेकरीच्या मालकाच्या चु- माझा चुलत भाऊ असताना मी त्याच्या विरोधात बाईट दिली होती, घनश्याम सुताराच्या विरोधात बाईट दिली नव्हती मी.
तुमची यातून नेमकी
आणि घनश्याम सुताराच्या ट्रान्सपोर्टशी काही सुद्धा संबंध नाही.
तुमची नेमकी काय मागणी आहे आता?
माझी मागणी रास्तच आहे. भाडंवाढ वा तीन वर्ष झाले, गेले तीन वर्षात एक रुपये भाडंवाढ केले नाहीत. आता तीन वर्षात महागाई किती वाढली माहीत आहे. हे सगळं आहे माहीत असताना पण तुम्ही जाणून बुजून आम्हाला म- मरण्याची वाट बघायलाय, हे चुकीचं आहे ना. मी येऊन साहेबांना भेटलो, असं तक्रार आले, मला बोलवून घेतले आणि मी साहेब म्हटले, सा मालकाला फोन केले, मालक म्हटले काय असेल ते त्यांचं पाठवून द्या, मी हे करतो म्हणून सांगितले ते.
बरं.
तरी पण त्यांनी तीन दिवस झाला आज बोलवलं नाहीत मला. त्यांचा निर्णय काय मला माहीत नाही. इथून पुढे जर काही झाले,
पोलिसांनी बोलून घेऊन तुम्हाला काय म्हटले?
पोलिसांनी लिहून द्या म्हणून सांगाल ते आत्महत्या करणार नाही आणि बेकरी काय जबाबदार नाही म्हणून.
याच्यावर तुम्ही काय म्हटलं?
आर्थिक लाभापोटी मी काय केलोच नाही, त्यामुळे मी लिहून द्यायचा काय संबंध नाही. मी काय यांच्याकडे कोट किंवा पाच कोट मागितलो नव्हतो, मी फक्त भाडेवाढ मागितलो होतो.
हां हां.
मी काय तक्रार हे केलं नव्हतं, काय एक कोट आणि पाच कोट काय मागितलं नव्हतं. फक्त भाडेवाढ मा महागाई वाढल्यामुळे तीन वर्षात भाडेवाढ वा झालं नाही म्हणून मी भाडेवाढ मागितले. आणि स दोन महिने गेले, दोन महिने माझ्या गाड्या थांबून आहेत, हप्ते थांबल्यात, व्याज चालू आहे, हप्तेवाले थांबायला तयार नाहीत. याला सर्वस्वी जबाबदार गणेश बेकरी नांदणी सर्व स्टाफ, मॅनेजमेंट सगळे असेल. आणि इथून पुढे जर मा माझ्या जीवाला काय झालं, पहिला घनश्याम सुतार आणि गणेश बेकरीचे प्रशासकीय अधिकारी सगळे मालक सकट जबाबदार असेल.
तुमच्या ज्या सहा गाड्या बंद आहेत, त्या सहा गाड्याच्या ड्रायव्हरांचा काय काय विषय आहे?
ड्रायव्हरांचे पैसे अंगावर आहेत, ड्रायव्हरांचा पगार चालू आहे, सगळं चालू आहे. आता बसून पगार द्यालोय मी, तरी पण यांनी माझा आठ दिवसात जर निर्णय नाही घेतला माझ्यावर, जर बोला बोलवून जर निर्णय घेतला तर गाड्या चालू, भाडं वाढ करून गाड्या नाही चालू केल्या तर मला दुसरा पर्याय मला निवडायला लागेल. त्याला सर्व्हिस जबाबदार गणेश बेकरीचे सर्व अधिकारी, मालक जबाबदार असेल.